तर तिकडे नाशिकच्या निफाडमध्ये द्राक्ष उत्पादन मोठ्या प्रमाणात घेतलं जातं. निर्यातक्षम द्राक्ष उत्पादन घेतलं जातं. मात्र निर्यातक्षम द्राक्षांचं उत्पादन घेण्यासाठी सध्या द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांकडून द्राक्ष बागांवर थिनिंग प्रक्रियेची लगबग सुरू केली आहे. तर शेतकरी नव्या पद्धतीनं पीक घेत आहेत, त्यामुळे शेतकऱ्यांना चांगलं उत्पादन देखील मिळत आहे.
6 एकर द्राक्ष बाग आहे. सध्या 2-3 दिवस झाले लहरी वातावरण होतं, पावसामुळे ढगाळ वातावरणामुळे बागेवर थोडा परिणाम झालेला आहे गळकुजीसाठी. सध्या आता हा माझा 9 सप्टेंबरचा प्लॉट आहे, त्याची मी आता थिनिंग चालू केली आहे. तर थिनिंग म्हणजे झाडातील काही मणी रॉटन वगैरे मणी असतात ते कमी करणे व घडाची साईज थोडी कमी करणे, त्यामुळे घडाला फुगवणीसाठी मदत होते. तसेच घडाचं लस्टर वगैरे एकदम सुधारल्यामुळे एक्सपोर्टला पाठवण्यासाठी घडा सुटसुटीत दिसणे महत्त्वाचे आहे. त्यासाठी ही थिनिंग करून घडातील काही मणी कमी करणे हे करावे लागते. त्यासाठी सध्या थिनिंग.